मित्रांनो, व्हिडिओचा ऑडिओमध्ये कसं Convert करायचं एका मिनिटामध्ये किंवा एका सेकंदामध्ये ते तुम्हाला मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहेत. आणि कोणतं ॲप्लिकेशन यूज करायचं आणि त्या ॲप्लिकेशनमध्ये जाऊन तुम्ही एका सेकंदामध्ये व्हिडिओचा ऑडिओमध्ये Convert करू शकतात. तर बघा, तुम्ही बॉलिवूड सॉन्ग किंवा कोणताही व्हिडिओ असेल किंवा तुमचं स्वतःचं व्हिडिओ असेल आणि तुम्हाला ऑडिओमध्ये Convert करायचे, ऑडिओ क्लिप काढायची तुम्हाला, तर कसे काढायचे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. चला तर आपण कसे आपल्याला ऑडिओ काढायचे एका सेकंदामध्ये ते तुम्हाला मी दाखवतो.
फ्रीमध्ये आहे, तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. VN application install केल्यानंतर ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी VN application page असं ओपन होईल. आता आपल्याला काय करायचं आहे, प्लस आयकन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर न्यू प्रोजेक्ट याच्यावरती क्लिक करायचं आहे, सेव्ह करून द्यायचं आहे. आता आपल्या डायरेक्ट मोबाईलच्या गॅलरीमध्ये जाईल. आपल्याला कोणत्या व्हिडिओचा ऑडिओमध्ये Convert करायचं आहे ते आपला तो व्हिडिओ सिलेक्ट करून घ्यायचा आहे. एका सेकंदामध्ये तुम्ही तुमचा व्हिडिओचा ऑडिओ तुम्ही क्लिप काढू शकता मित्रांनो. तर बघा, मी तुम्हाला व्हिडिओ सिलेक्ट करून दाखवतो कोणत्या व्हिडिओचा आपल्याला ऑडिओमध्ये Convert करायचं आहे. तर बघा, मी हा व्हिडिओ घेतो आणि नेक्स्ट करून द्यायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर डायरेक्ट या ठिकाणी आपलं VN ॲप्लिकेशनमध्ये पेस्ट होऊन जाईल. आता या ठिकाणी काय करायचं आहे, तुम्हाला या व्हिडिओचा ऑडिओ Convert करायचं आहे. कोणताही व्हिडिओ असेल, यूट्यूबवरचा व्हिडिओ जरी असेल तरी तुम्ही ऑडिओमध्ये Convert करू शकतात. तर आपल्याला काय करायचं आहे, डायरेक्ट या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला खाली बघा, इथे खाली क्रॉस करायचं आहे. क्रॉस केल्यानंतर आपल्याला एक ऑप्शन असेल, कोणता ऑप्शन असेल, Audio Extract. बघा, Audio Extract या ऑप्शनवरती तुम्हाला काय करावं लागेल, क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल, बघा इथून डायरेक्ट इथे येऊन गेले ऑडिओ क्लिप. आता या ठिकाणी काहीच राहिलं नाही मित्रांनो. व्हिडिओच्या ज्या ठिकाणी ऑडिओ होता तो ऑडिओ काय इथे डायरेक्ट गायब होऊन गेला आणि डायरेक्ट इथे होऊन गेला. आता तुम्हाला हे आपल्या मोबाईलमध्ये कसं सेव्ह करायचं आहे, तर बघा या ठिकाणी ऑप्शन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे तुम्हाला जर ऑडिओचं साऊंड कमी करायचं, कमी जास्त करायचं असेल तर कमी जास्त करू शकता. फायडिंग कमी जास्त करायचं असेल तर कमी जास्त करू शकता. तर आपल्याला सेम टू सेम असंच आपल्याला आवाज ऑडिओमध्ये असंच ठेवायचं आहे. तर डायरेक्ट काय करायचं आहे, तुम्हाला या 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे. या 3 डॉटवरती क्लिक केल्यानंतर डायरेक्ट या ठिकाणी काय करायचं, शेअर करून द्यायचं. आता कुठे शेअर करायचं तुम्हाला, इंस्टाग्राम, टेलिग्राम, फेसबुक, यूट्यूब किंवा एखाद्या मोबाईलमध्ये ट्रान्सफर करायचं असेल किंवा गॅलरीमध्ये सेव्ह करायचं असेल तर गॅलरीमध्ये तुम्ही सेव्ह करू शकता. या पद्धतीने सेव्ह करू शकता. आता हे आपलं ऑडिओ या ठिकाणी या फोटोच्या प्रोफाईलमध्ये आणि त्या ठिकाणी व्हिडिओ असेल किंवा आपल्याला ऑडिओ म्युझिक असेल त्या ठिकाणी काय झालं आहे, आपलं ऑडिओ सेव्ह झालं आहे. या पद्धतीने आपल्याला आपला व्हिडिओचा ऑडिओ कसे एका सेकंदामध्ये काढायचं ते आपण पाहिलं. व्हिडिओ कसा वाटला, चॅनलवरती नवीन आला सध्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशीच नवनवीन व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.